आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर 2 गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त 100 रुपयापासून 20 ते 25 हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. अंबरनाथ नगरपालिकेच्या निवडणुकीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सोमवारपासून सुरुवात होणार असतानाही पालिकेनं अद्याप सुधारित अंतिम मतदार यादी जाहीर केलेली नाहीये. याविरोधात आज महाविकास आघाडीने अंबरनाथ पालिकेबाहेर आंदोलन करत सदोष मतदार यादीची होळी केली. तसंच निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय. अंबरनाथ नगरपालिकेची अंतिम मतदार यादी काही दिवसांपूर्वी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र त्यात तांत्रिक चुकीमुळे अनेक नाव दुसऱ्या प्रभागात गेली होती. यात सुमारे 32,000 मतदार इतर प्रभागात गेल्याचा आरोप झाला होता. ही चूक विरोधकांसह सत्ताधाऱ्यांनीही निदर्शनास आणून देताच पालिकेने यादीच्या दुरुस्तीचं काम हाती घेतलं. मात्र आता सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात होणार असली तरी अजूनही सुधारित अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आलेली नसल्यानं महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी पालिकेबाहेर ठिय्या आंदोलन करत मतदार याद्यांची होळी केली. तसंच निवडणुकीवरच बहिष्कार घालण्याचा इशारा दिलाय. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख अजित काळे, संदीप पगारे, मनसे शहराध्यक्ष शैलेश शिर्के, Congress शहर कार्याध्यक्ष उमेश पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही ह्या निवडणुकी प्रक्रियेवरती पूर्णतः बहिष्कार टाकणार आहोत, कारण अजूनही ROची नियुक्ती झालेली नाही आहे. कुठल्याही प्रकारचे कागदपत्रांची पूर्तता ह्या नगरपालिकेमध्ये होत नाहीत. वेळोवेळी सगळ्यांना चकरा माराव्या लागतात. त्याच्यामुळे आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांनी सदर निवडणुकीवरती बहिष्कार घालण्याचा एकमताने निर्णय घेतलेला आहे.
याद्यांमध्ये घोळ होता हा निदर्शनास आणून दिला. काल माझ्या स्वतःच्या टॅक्स पावतीवर अचानक 2 नावं आली का माझ्याकडून निवडणूक फॉर्म भरला घेऊ नये. मी जेव्हा अधिकाऱ्यांना माझ्या भाषेत जेव्हा सांगितलं, 5 मिनिटात ती यादी, 5 मिनिटात त्या टॅक्सवरचं नाव कमी केलं.
म्हणजे ह्या लोकांनी चांगली लोकं निवडून न येण्यासाठी किती मोठे षडयंत्र रचलेले आहे.
याद्यांमध्ये किती घोळे, सगळ्यांनी डाटा दिला तरी पण आज परत या याद्या प्रसारित केल्या नाही. प्रारूप यादीपासून तर अंतिम यादी परत जो घोळ होता तो कायम तसाच आहे. आज 8 तारीख आली, 10 तारखेला फॉर्म भरायचे आहेत, नॉमिनेशन फॉर्म सुरू होणार आहेत. जर 8 तारखेपर्यंत जर यांच्या याद्या अजून आमच्या हातात आल्या नाही तर निवडणूक उमेदवारांनी लढायच्या कशा? आणि जर आजसुद्धा ह्या याद्यांमध्ये जर घोळ झाला तर याच्या पुढे काय? त्याच्यामुळं आमच्या सर्व पक्षीय महाविकास आघाडीचा एकच निर्णय काय, या नगरपालिकेच्या निवडणुका रद्द करा. जो परत या याद्यांचा घोळ होत नाही तो परत या निवडणुका घेऊ नका.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.